लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुण्याच्या ससून रुग्णालयातून संपूर्ण देशभरात एम डी ड्रग्जचं रॅकेट चालवणारा आणि या रुग्णालयातून फरार झालेला बहुचर्चित ड्रग्ज माफिया संशयित ललित पाटीलसह तिघा संशयितांचा दहा दिवसाचा नाशिक पोलीस ठाण्यातील मुक्काम हा संपलेला आहे. जिल्हा आणि सत्र न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यामुळे आता पुन्हा Mumbai च्या ऑर्थर रोड कारागृहात त्यांची रवानगी केली जाणार आहे. एम डी ड्रग्ज आणि ससून प्रकरणामुळे संपूर्ण राज्यभरात मागील काही महिन्यांपासून चर्चेत आलेला संशयित ललित पाटीलसह त्याचा साथीदार संशयित रोहित चौधरी, जिशान शेख, हरीश पंत या तिघांचा ताबा नाशिकच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं गेल्या शुक्रवारी घेतलेला होता. त्यांना चोख पोलीस बंदोबस्तात शनिवारी नऊ डिसेंबर रोजी पोलिसांनी जिल्हा आणि सत्र न्यायालयापुढे हजर केलेलं होतं. न्यायालयानं या चौघांना थेट दहा दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली होती. सोमवारी अठरा तारखेला पोलीस कोठडी संपल्यानं त्यांना दुपारी पुन्हा जिल्हा आणि सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. जिल्हा सत्र न्यायाधीश यू जी मोरे यांच्या न्यायालयानं दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेत चौघांना न्यायालयीन कोठडी मंजूर केली. सरकार पक्षाकडून न्यायालयाला न्यायालयीन कोठडीचा रिपोर्ट सादर करण्यात आलेला होता. यामुळे आता या चौघांना Mumbai पोलिसांच्या हवाली केलं जाणार असून त्यांची ऑर्थर रोड कारागृहात रवानगी केली जाणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.